सूर्याची पवित्र किरणे माझ्या अंगावर पडत आहेत. माझा श्वास दीर्घ, लयबद्ध व तालबद्ध होत आहे. माझी पावले हळूहळू जमीन घट्ट धरून ठेवत आहेत. माझ्या पायांच्या तळव्यामधून मुळे निर्माण होत आहेत. निर्माण झालेली मुळे जमिनीत शिरत आहेत. ही मुळे अजून खोलवर जात आहेत. ही मुळे पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत पोहोचली आहेत. पृथ्वीच्या गाभ्यामधून ही मुळे सकारात्मक ऊर्जा ग्रहण करत आहेत. ही ऊर्जा माझ्या पायांच्या माध्यमातून माझ्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. माझ्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित होत आहे. ही ऊर्जा माझ्या संपूर्ण शरीराचे पोषण करत आहे. मूलाधार चक्राच्या ठिकाणी स्थित असलेली कुहू आणि शंखिनी नाडी शुद्ध होत आहे.
सूर्याची पवित्र किरणे माझ्या अंगावर पडत आहेत. माझा श्वास दीर्घ, लयबद्ध व तालबद्ध होत आहे. माझी पावले हळूहळू जमीन घट्ट धरून ठेवत आहेत. माझ्या पायांच्या तळव्यामधून मुळे निर्माण होत आहेत. निर्माण झालेली मुळे जमिनीत शिरत आहेत. ही मुळे अजून खोलवर जात आहेत. ही मुळे पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत पोहोचली आहेत. पृथ्वीच्या गाभ्यामधून ही मुळे सकारात्मक ऊर्जा ग्रहण करत आहेत. ही ऊर्जा माझ्या पायांच्या माध्यमातून माझ्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. माझ्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित होत आहे. ही ऊर्जा माझ्या संपूर्ण शरीराचे पोषण करत आहे. मूलाधार चक्राच्या ठिकाणी स्थित असलेली कुहू आणि शंखिनी नाडी शुद्ध होत आहे. सूर्याची पवित्र किरणे माझ्या अंगावर पडत आहेत. माझा श्वास दीर्घ, लयबद्ध व तालबद्ध होत आहे. माझी पावले हळूहळू जमीन घट्ट धरून ठेवत आहेत. माझ्या पायांच्या तळव्यामधून मुळे निर्माण होत आहेत.
निर्माण झालेली मुळे जमिनीत शिरत आहेत. ही मुळे अजून खोलवर जात आहेत. ही मुळे पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत पोहोचली आहेत. पृथ्वीच्या गाभ्यामधून ही मुळे सकारात्मक ऊर्जा ग्रहण करत आहे. ही ऊर्जा माझ्या पायांच्या माध्यमातून माझ्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. माझ्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित होत आहे. ही ऊर्जा माझ्या संपूर्ण शरीराचे पोषण करत आहे. मूलाधार चक्राच्या ठिकाणी स्थित असलेली कुहू आणि शंखिनी नाडी शुद्ध होत आहे. सूर्याची पवित्र किरणे माझ्या अंगावर पडत आहे. माझा श्वास दीर्घ, लयबद्ध व तालबद्ध होत आहे. माझी पावले हळूहळू जमीन घट्ट धरून ठेवत आहे. माझ्या पायांच्या तळव्यामधून मुळे निर्माण होत आहेत. निर्माण झालेली मुळे जमिनीत शिरत आहेत. ही मुळे अजून खोलवर जात आहेत. ही मुळे पृथ्वीच्या गाभ्यापर्यंत पोहोचली आहेत. पृथ्वीच्या गाभ्यामधून ही मुळे सकारात्मक ऊर्जा ग्रहण करत आहे. ही ऊर्जा माझ्या पायांच्या माध्यमातून माझ्या संपूर्ण शरीरात पसरत आहे. माझ्या शरीरातील मूलाधार चक्र संतुलित होत आहे. ही ऊर्जा माझ्या संपूर्ण शरीराचे पोषण करत आहे.
मूलाधार चक्राच्या ठिकाणी स्थित असलेली कुहू आणि शंखिनी नाडी शुद्ध होत आहे.